सर्वांना नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. सूचनापत्र, महाराष्ट्र शासन, जिल्हा शल्य चिकित्सक सांगली, कार्यालय 02332374817, जिल्हा सची वैयक्तिक 20233237445 2, फॅक्स 02332374817, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय सांगली. जावक क्रमांक आस्था, जिल्हा चिकित्सक, दिव्यांग शिबिर 3395042025, दिनांक 25/7/2025. प्रति वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय इस्लामपूर, क्रमांक महाबाळ, शिराळा, तासगाव, विटा, पलूस, जस. विषय: दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर आयोजित करण्याबाबत. संदर्भ: माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या सूचना, दिनांक 17/7/2025. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सांगली जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना प्रमाणपत्र निर्गमित करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार खाली दिलेल्या विनाकास शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार दिव्यांग शिबिर व्यवस्थितपणे कोणतेही तक्रार न येता पार पाडले जाईल याची खबरदारी घेण्यात यावी. यास्तव आपणास खाली दिल्याप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. 1, 28/7/2025, पसपा शासकीय रुग्णालय सांगली. 2, 30/7/2025, ग्रामीण रुग्णालय तासगाव. 3, 4/8/2025, ग्रामीण रुग्णालय विटा. 4, 6/8/2025, उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर. 5, 11/8/2025, ग्रामीण रुग्णालय पलूस. 6, 14/8/2025, उपजिल्हा रुग्णालय व महाबाळ. 7, 18/8/2025, ग्रामीण रुग्णालय जत. 8, 20/8/2025, उपजिल्हा रुग्णालय शिराळा. 1. शिबिरांचे नियोजन करणे. 2. शिबिरांचे ठिकाणी बैठक व्यवस्था व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे. 3. शिबिरांच्या ठिकाणी 4 संगणक, इंटरनेट जोडणी व प्रिंटरची व्यवस्था करणे. 4. शिबिरांच्या ठिकाणी डेटा एंट्री ऑपरेटर व सर्व कर्मचारी सकाळी 9 ते सायंकाळी शिबिर संपेपर्यंत उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. 5. श्री सूरज जंगम उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर व अभिजित पाटील उपजिल्हा रुग्णालय व महाकाळ यांनी प्रत्येक शिबिरांकरता उपस्थित राहून कामकाज करणे. शिबिरांकरता UDID log in व पासवर्ड उपजिल्हा व रुग्णालय इस्लामपूर व क महाकाळ यांचे वापरण्यात यावे. 7. सदरील शिबिरांकरता दिनांक 17/7/2025 पूर्वी ऑनलाईन नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांनाच प्रमाणपत्र वितरण करण्यात यावे. तरी संबंधित वैद्यकीय अधीक्षक यांनी संबंधित दिवशी दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर पार पाडण्याची जबाबदारी घेऊन दिव्यांग प्रमाणपत्रांचा अहवाल त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजेपर्यंत या कार्यालयात सादर करण्यात यावा. प्रत माहितीस्तव सविनय सादर. माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली. 2. माननीय उपसंचालक आरोग्य सेवा, कोल्हापूर मंडळ कोल्हापूर, जिल्हा शल्यचिकित्सक सांगली. धन्यवाद.